4 जून रोजी बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी शांतता राखावी, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी आवाहन केले आहे. येत्या 4 जून रोजी बीड जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. तर या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये, सर्व नागरिकांनी शांतता राखावी व कोणताही परिणाम करू नये, असे आवाहन बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथून आज शुक्रवार दिनांक 31 मे रोजी दुपारी 1 वाजता आवाहन केले आहे.
जे काउंटिंग बंदोबस्त आहे, या काउंटिंग बंदोबस्तामध्ये आपण पॅरामिलिटरी फोर्सेस म्हणजे CRPF, SRPF, त्याचबरोबर जिल्हा पोलीस दल, होमगार्ड्स यांचा पुरेपूर वापर करतो आहोत. जिल्हा पोलीस दलाचे साधारणतः 500 कर्मचारी आणि 70 अधिकारी, दोन ॲडिशनल SP, 4 DYSP एवढा मोठा बंदोबस्त आपण काउंटिंग प्लेसला लावतो आहोत. आणि पूर्ण परिसरामध्ये एक SRPF company देखील डिप्लॉय राहणार आहे. त्याशिवाय CRPFचं प्लॅटून एक डिप्लॉय असणार आहे. आपण जो काउंटिंग प्लेसच्या समोरचा जो रोड आहे तो देखील डायव्हर्ट केलेला आहे, त्याचं देखील नोटिफिकेशन इश्यू केलेलं आहे. ठिकठिकाणी आपण बॅरिकेटिंग लावून स्टॉपिंग पॉईंट बनवलेले आहेत. पार्किंग प्लेसेस पक्षाप्रमाणे बनवलेले आहेत. त्याची देखील माहिती पक्ष कार्यकर्त्यांना देण्यात आलेली आहे. शिवाय आपण मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. पेट्रोलिंग, त्याशिवाय फिक्स पॉईंट बंदोबस्त देखील आपण डिप्लॉय केलेला आहे. जिल्ह्यामध्ये देखील आपण पूर्ण 2 कंपन्या या डिप्लॉय केलेल्या आहेत, 2 SRPF कंपन्या. सोशल मीडियावर आमचा विशेष वॉच आहे. आत्तापर्यंत आपण सोशल मीडियाच्या माध्यमाने 16 गुन्हे नोंद केलेले आहेत. साधारणतः 450 पोस्ट या आम्ही आयडेंटिफाय केल्या, आक्षेपार्ह पोस्ट. त्यापैकी साधारणतः 425 पोस्ट जे आहेत ते आपण सोशल मीडियामधून काढून टाकलेले आहेत. 225 लोकांवर आत्तापर्यंत आपण प्रतिबंधक कारवाई केली जो सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे. त्याशिवाय आपण जे जिल्ह्यामध्ये जे ज्यांच्याकडनं प्रॉब्लेम होऊ शकतो अशा लोकांची देखील यादी तयार केलेली आहे. या उपरही कोणी जर कायदा हातात घेईल किंवा सोशल मीडियावर चुकीच्या पोस्ट टाकेल तर त्याच्यावर निश्चितपणानं कठोर कारवाई करण्यात येईल, अटक करण्यात येईल. जे काउंटिंगच्या वेळी गोंधळ करतील त्यांना देखील अटक करण्याची प्रोव्हिजन आम्ही केली.